पंजाब डख हवामान अभ्यासक मी शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 21 तारखेपासून 21 डिसेंबरपासून ते 26 डिसेंबरपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर सुरुवातीला तुम्हाला सांगतो, 20 तारखेला म्हणजे ढगाळ वातावरण यायला सुरुवात होईल. म्हणजे 20 तारखेला सांगलीकडं, जतकडं, तिकडं कर्नाटककडं पाऊस पडायला दिसेल. 21ला तो पाऊस, त्याच्यानंतर परत तो पाऊस पुढे सरकल. 22ला तो पाऊस लगेच विदर्भाकडे जाईल. 23ला लगेच मराठवाड्याकडे येईल. 24ला लगेच इकडं उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राकडे जाईल. 25ला पुन्हा आणखीन विदर्भाकडे जाईल. 26ला पुन्हा संपूर्ण महाराष्ट्र या फुल टाकेल. म्हणजे सांगायचं झालं तर दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 22 पासून मात्र राज्यात बऱ्याच भागात असा पाऊस विखुरलेला स्वरूपाचा पडणार आहे. दररोज वेगवेगळ्या भागात 2-2 दिवस मुक्काम करत करत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व विदर्भ सांगायचं झालं तर यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, पुसद, अमरावती, वर्धा, त्याच्यानंतर वाशिम, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा, त्याच्यानंतर सांगली, सातारा, कोकणपट्टी पूर्ण, तसेच मुंबईला देखील पडणार आहे, नगर जिल्ह्यात पडणार आहे, बीड जिल्ह्यात पडणार आहे, संभाजीनगर पडणार आहे, वैजापूर, गंगापूर, शिर्डीला देखील पडणार आहे, संगमनेर पडणार आहे, दौंडला पडणार आहे, म्हणून हा अंदाज आहे. मुदखेड पडणार आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबारकडे देखील पडणार आहेत. म्हणून त्या देखील शेतकऱ्यांना तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवायची तयारी ठेवायची. जळगाव जिल्ह्यात पडणार आहे, शहादाकडे पडणार आहे, मालेगावकडे देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सांगायचं म्हणजे दररोज म्हणजे 21 तारखेपासून ते 26-27 पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात 2-2 दिवस मुक्काम करत करत पाऊस पडणार आहे. सर्वदूर असा एकदम सारखा नाही पडणार, पण पाऊस येणार आहे मात्र निश्चित. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल, पण राज्यात मात्र 21 तारखेपासून ते 26 डिसेंबरपर्यंत पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा दररोज एक एक विभाग धरत दररोज आज या विभागात पडला तर उद्या दुसऱ्या विभागात पाऊस पडत, परत तिसऱ्या विभागात जाईल, पण पाऊस येणार आहे निश्चित आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला परत.